जालना महानगरपालिका आयुक्त खांडेकर 10 लाखांची लाच घेताना रंगेहात जेरबंद. विविध विकास कामांसह महानगरपालिकेच्या इमारतीच्या कामांमध्ये सुद्धा मागितली लाच. जालना शहरात लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं महापालिकेतील भ्रष्टाचाराचा एक मोठा आणि धक्कादायक पर्दाफाश केलाय. काल गुरुवारी सायंकाळी 7:30 वाजेच्या दरम्यान थेट महानगरपालिका आयुक्तांनाच 10 लाख रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडण्यात आलाय. जालना शहरातील नागरिकांना हादरवून टाकणारा एक मोठा भ्रष्टाचार उघड झालाय. ज्यांच्यावर शहराच्या विकासाची आणि स्वच्छ कारभाराची जबाबदारी होती, तेच महानगरपालिकेचे आयुक्त संतोष महादेव खांडेकर आता ACBच्या जाळ्यात अडकलेत. 10 लाख रुपयांची लाच घेताना खांडेकर यांनी लाचलुचपत विभागाच्या पथकानं रंगेहात पकडून त्यांना अटक केली आहे. आयुक्त संतोष खांडेकर यांनी तक्रारदार कॉन्ट्रॅक्टर यांच्याकडे जालना शहर महानगरपालिका हद्दीतील विकास कामांच्या थकीत बिलासाठी तब्बल 20 लाख रुपयांची मागणी होती. संबंधित विविध कंत्राटांची निविदा किंमत अंदाजे 2 कोटी 90 लाख इतकी होती. लाचलुचपत विभागाच्या पथकानं आयुक्तांचे शासकीय निवासस्थान कुंडलिका अपार्टमेंट, मोतीबागेजवळ जालना या ठिकाणी सापळा रचून कारवाई केली. कारवाई दरम्यान आयुक्त खांडेकर यांनी पंचासमोर 10 लाख रुपये स्वीकारल्यानं पथकानं तात्काळ खांडेकर यांना ताब्यात घेतले. रात्री उशिरापर्यंत कदीम जालना पोलीस ठाणे इथं विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. आता आपण बघूया भ्रष्टाचाराचा संपूर्ण घटनाक्रम. तक्रारदार कंत्राटदारानं जालना महानगरपालिकेअंतर्गत अनेक विकास कामं केली होती. या कामाची थकीत बिलं मंजूर करण्यासाठी आयुक्त खांडेकर यांनी थेट 20 लाख रुपयांची लाच मागितली. विशेष म्हणजे जालना शहर महानगरपालिकेच्या इमारतीच्या बांधकामामध्ये सुद्धा खांडेकर यांनी लाच मागितल्याचं तक्रारीत म्हटलं आहे. कंत्राटदाराच्या उर्वरित 90 लाख आणि येणाऱ्या 1 कोटी 60 लाख रुपयांच्या बिलांसाठी आयुक्तांनी ही घसघशीत लाच मागणी केली होती. लाच देण्याची इच्छा नसल्यानं कंत्राटदारानं तात्काळ 15 ऑक्टोबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जालना इथं लेखी तक्रार दाखल केली. ACBनं तक्रारीची सत्यता पडताळल्यानंतर 16 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास आयुक्तांच्या शासकीय निवासस्थानी सापळा रचला. साक्षीदारांच्या उपस्थितीत आयुक्त संतोष खांडेकर यांनी 10 लाख रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे DCP BS Jadhavar यांच्या पथकानं त्यांना रंगेहात पकडले. ACBच्या पथकांनी अधिकाऱ्यांनी झाडाझडती घेतली असता आरोपीकडून 10 लाख रुपयांची लाच रक्कम आणि सॅमसंग कंपनीचा मोबाईल देखील जप्त करण्यात आला आहे. रात्री उशिरापर्यंत त्यांच्या निवासस्थानाची झाडाझडती सुरू होती.
छत्रपती संभाजीनगरचे पोलीस अधीक्षक माधुरी केदार कांगणे आणि अपर पोलीस अधीक्षक शशिकांत सिंगारे यांच्या मार्गदर्शनाखाली हा संपूर्ण ऑपरेशन यशस्वी झाला. DSP BS Jadhavar यांच्या नेतृत्वाखाली पथकात शरदचंद्र रोडगे, कोमल शिंदे, गजानन घायवट, श्रीनिवास गुडूर, गणेश चेके, गजानन कांबळे, मनोहर भुतेकर, संदीपान लहाने, शिवलिंग खुळे आणि अमोल चेके यांचा समावेश होता. एक जबाबदार पदावर असलेल्या अधिकाऱ्यानंच अशा प्रकारे भ्रष्टाचाराचं जाळं विणणं हे अत्यंत गंभीर आहे. ACBच्या या कारवाईमुळे प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ माजली आहे. पुढील तपासातून आणखी कोणती माहिती बाहेर येते याकडे आता जालना शहराचं लक्ष लागून आहे.